ओय, ऐकून घे, कॅमेरा आणा इकडे.
बरोबर, बोला बोला.
ये सातशे राऊंड फिगर लागेल, याच्यात कमी होणार नाही.
जाना है तो जाओ, नहीं जाना है तो मार्केट में जाओ.
नहीं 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 तुमको बोल रहा है और ये साढ़े सात
तो ऐसा लग रहा है कि सोना यहाँ बेचने आए तो हाँ, तो माल जो दिखाया वो
सोने की बात नहीं मैं मैं अरे
बरोबर.
खाली कर दे, सात सौ रुपया भी कम मत कर. जो पत्थर जैसा दिखाया ना उसको खाली कर दे.
नहीं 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 ये अरे सुन ना मेरा, अरे मेरा बात सुन ना, मेरा बात सुन.
हाँ
ये ये सात सौ लगाना, मैं बोला था तुमको ऊपर लगाने के लिए. ये साढ़े सौ रुपए बोले तो ये साढ़े तीस रुपए.
हाँ, चल चल बैठ, चल बैठ गाड़ी.
हाँ हाँ ये देखा, भाऊ, अबाय कॅमेरा समोर सांगतो मी पंडित.
हाँ, चल बैठ गाड़ी. हाँ हाँ, चल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख चार December दोन हजार चोवीस, वार बुधवार, दुपारचे वाजले साडेचार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी वीस किलोसाठीचा बाजारभाव आपण दाखवत राहतो. मित्रांनो, दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता जवळपास आज बऱ्यापैकी आवक आहे, निम्म्यापर्यंत लाईन आले, दोन लाईनी. बघू मंडीमध्ये जाऊन आजचे सरासरी वीस किलोसाठीचे काय बाजारभाव निघाला. चॅनलवरती जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक क्वालिटी गाडीच्या क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाऊन बघू आजची सरासरी बाजारभाव. काय हो मागितला काका आज?
पाचशे रुपये मागितली.
पाचशेने मागितला का? दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
चाल पाहिजे सहाशे रुपये.
सहाशेपर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे. व्हरायटी कोणती काका आपली?
बरं, ते पंधरा सतरा
पंधरा सतरा. कुठला माल आहे आपला?
शिंद बाळ.
ओके, धन्यवाद.
काय छापलं?
काय भाव मागितला दादा आज?
अजून लिलाव चालू झाला नाहीये.
हो, तुम्ही असं नका करीत जाऊ, शेतकऱ्यांना अपेक्षा ठेवी द्या तुम्ही.
अहो, अजून कोणी घेतलंच नाही, मी पण खरेदी नाही केली.
हां, कोण?
निकडे पाटील हा दाबा.
नाही नाही, असं नाही काही. बोला, आज काय भाव मागितलं बोला.
साडेसहाशे सहाशे
सहाशे पर्यंत मागितलं. ठीक आहे, चालेल चला. आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
रुपयापर्यंत गेला पाहिजे.
राजाभाई, काय मंडी परिस्थिती काय आज?
म्हणजे अजून कोणी घेऊच नाही राहिलं निकडे पाटील.
काय आज शांतता झाली काय मंडी?
शांतता आज.
का बरं?
आता पुढं विकलं नसेल म्हणून.
तुमचं हेच कारण राहतं काय मग? तुमचं दु, दुसरे दुसरं कारण नाही राहत तुम्हाला?
नाही, कारण काय, जे सत जे अहो, आम्ही जे सत्य आहे तेच सांगतो निकडे साहेब, तुम्हाला चुकीचं नाही सांगणार.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. शाहूला काय भाव मागितलं दादा? अजून मागितलंच नाही. कुठली शाहू?
करंजा.
आणि मी
क्या बोल रहा हूँ भैया साहू को क्या बोल रहा हूँ, क्या बोल रहा हूँ साहू का क्या भाव बोल रहा हूँ?
भाव सांग त्यांना.
साढ़े आठ देने वाला बोलो. आज मार्केट डाउन है थोड़ा, सब जगह डाउन हुआ है, उसके हिसाब से बोलो. नहीं इतना नहीं, आज डाउन है तो पाँच सौ रुपये लगाएंगे.
देने वाला तुम बोलो ना. पाँच सौ रुपये.
नहीं, कल हमने आठ साढ़े सात सौ का भी लिया ना कल, ऐसी बात है. जब डाउन है तो भैया क्या करेगा आदमी?
ठीक है. और मीडियम क्या चालू है अभी?
कौन सा नहीं, मीडियम तो भी लिया ना, समझो आज जाएगा तो चार सौ सवा चार सौ रुपये जाएगा मीडियम.
लोकल मीडियम और नया नया गुवाहाटी माल?
कल नया गुवाहाटी छः सौ साढ़े छः सौ रुपये आज.
ठीक आहे, ओके. कुठला माल आहे काका आपला? खडक ओझर. काय भाव मागितला आज? पाचशे पर्यंत मागितला का? दिला नाही का अजून? ठीक. काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
चल भाई, साडेपाच सहाशे.
साडेपाच सहा पर्यंत. आवरत आले प्लॉट का नवीन चालू आहे अजून? ठीक.
अगर हाँ नहीं होता है तो मग जाने दो.
काय बोल राहिला तू?
सहाशे सातशे. कुठला माल आहे काका आपला आहे?
वणी चारशे.
वणी चारोसा. काय भाव मागितला आज?
सातशे रुपये.
साडे साडेसातशे गुवाहाटीला.
सातशे रुपये. साडेसातशे.
ठीक.
कोण आहे सरांनी काढे.
हा करण.
ते सांगितलं मी तुझ्याकडे गाडी
जा जाना बोला ना, जा.
ये भैया, अय अय याच्यानंतर परत.
हाँ जा.
हा. अय, ऐकून घे, कॅमेरा आणा इकडं.
बरोबर, बोला बोला.
ये सातशे राऊंड फिगर लागेल, याच्यात कमी होणार नाही.
जाना है तो जाओ, नहीं जाना है तो मार्केट में जाओ.
नहीं नहीं नहीं, तुमको बोल रहा है.
हाँ.
ये साढ़े सात
ऐसा लग रहा है कि सोना यहाँ बेचने आया है.
सोने की बात नहीं है, मैं मैं अरे
हाँ तो माल जो दिखाया वो खाली कर दे, सात सौ रुपया भी कम मत कर.
बरोबर.
जो भाई पत्थर जैसा दिखाया ना उसको खाली कर दे.
नहीं नहीं नहीं, ये अरे सुन ना मेरा, अरे मेरा बात सुन ना, मेरा बात सुन.
हाँ
ये ये सात सौ लगाना, मैं बोला था तुमको ऊपर लगाने के लिए. ये साढ़े सौ रुपये बोला तो साढ़े तीस रुपये.
हाँ चल चल बैठ, चल बैठ गाड़ी.
हाँ हाँ ये देखा, हाँ ऐसा अबाय कॅमेरा समोर सांगतो मी, पंडित आहे त्याच्यातला.
हाँ चल बैठ गाड़ी. हाँ हाँ चल
हा
चाल.
चल बैठ.
ठीक आहे. कुठला माल दादा? पिंपळगाव धूम. काय भाव दिला दादा? काय दिला? मीडियम किडका तेरा. काय ले क्या लिया भाव? काय भाव दिला? सहाशे एक्क्याण्णव रुपये. ठीक आहे. मग किती? सहाशे अकरा आहे का? दाखव तू एक दि मला डायरेक्ट नऊ दिसला. हा ये देखो तो क्या दिखते ये, क्या दिखते हे?
फोटो काढा त्याचा, तुम्ही फोटो काढा एमबीडीचा.
सहाशे अकरा तरा.
हे भगवान शेठ.
<laughs> ठीक आहे.
हाँ, भगवान को इंटरव्यू दिलवाओ.
कुठला माल दादा?
हॅलो.
शेट काय चालू आहे आजची मंडी? काय चालू आहे सरासरी?
ची मार्केट चालू आहे सहाशे साडेसहाशे रुपये.
सहा साडेसहा सुपर. आणि लोकल माल काय चालू आहे?
लोकल चालू आहे पाच साडेपाच.
पाच साडेपाच. ठीक आहे, चालेल. आज काय थोडं डाऊन आहे का?
हा डाऊन आहे, समोर डाऊन झालं.
कशामुळं, काय कारण नेमकं?
परिस्थिती समोर डाऊन झाली जरा.
ठीक, त्याच्यामुळे इकडं डाऊन. कुठला माल आहे काका? काय भाव मागितला आज? सहाशे मागितला. लोकलला गुवाहाटीला? ठीक आहे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आजची?
साडेसहा पावणे सात.
ठीक आहे. कालचा परवाचा काय भाव दिला होता?
काल परवा नव्हतं ना.
काल नव्हते का? ठीक आहे, ठीक आहे, ओके. काय चालू आहे मंडी? काय चालू आहे आजची?
आज भाऊ
आज भाऊ
आज आज चलेगा साढ़े सात सौ साढ़े आठ सौ.
चलेगा ना?
हाँ ये लोग माज गए ना, हम ही नहीं माज गए अभी.
<laughs> भाऊ काय भाव मागितला आज?
मागा त्यांना साडेसहाशे.
साडेसहाशे रुपये. आज काय डाऊन वाटते थोडी मंडी? काय परिस्थिती आहे आजची सर? मंडी का बरं डाऊन आहे? पाच पन्नास रुपये डाऊन वाट.
मंडी वाढणार आहे हो, सात साडेसात थोड्या वेळाने पहा मंडी वाढणार आहे.
हा ना, वाढेल ना? मजा होत्या मला.
म्हणजे तुम्ही
चालेल का नाही आज?
आज मंडी फास्ट राहणार आहे, सात साडेसात आठ.
राहणार आहे ना?
ठीक.
चांगले मालाला बाजार राहील.
ओके.
आज ये सब उमराना वाले खरीद के लेके जाएंगे वहाँ.
हा ना, ठीक आहे. नाही आज कुठला माल दादा?
अच्छा.
उमराळ्याचा.
उमराळ्याचा. काय भाव मागितला आज?
सहाशे रुपये.
सहाशे पर्यंत मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली?
सातशे रुपये.
सातशे पर्यंत. काय आजची मंडी परिस्थिती काय वाटते एकंदरीत?
होईल ना, सातशे होऊन जाईल.
होऊन जाईल ना? का सरासरी आज थोडी पण काल कालपेक्षा डाऊन वाटते पन्नास रुपये.
साडेसहाशे पर्यंत अंदाज आहे.
साडेसहा पर्यंत चालेल. ठीक आहे, चालेल. आवक नाही चौ दररोजच्या तुलनेत तर दररोज हां, बरोबर.
व्यापाऱ्याचा पण माल नाही ना.
ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी कोणती आपली?
कीर्ती म्हणे.
क्राफ्टिंग. कुठला माल दादा?
दिंडोरी.
दिंडोरी. व्हरायटी कोणती?
ही पंधरा सतरा.
काय भाव मागितला आज?
साडेसहाशे पर्यंत.
साडेसहा. गुवाहाटीला?
नाही नाही, गुवाहाटी नाही.
लोकललाच. ठीक आहे. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली?
साडेपाच सातशे पर्यंत.
त्या रेटमध्ये खाली व्हायला पाहिजे. ओके. कुठला माल आहे काका?
लखमापूर.
लखमापूर. प्लॉट आवरत आले का?
नाही नाही, आता चालू आहे.
ही गुलटी काढेल का बाजूला मीडियम? काय भाव मागितला आज मीडियम मोठा?
अजून नाही ना मागे, आताच गाडी लावली.
अजून ऐकत आले का?
हा.
प्लॉटचं कसं काय परिस्थिती, कसं काय तिकडे प्लॉट?
सेटिंग सेटिंग जास्त नाही.
हा, सेटिंग जास्त नाही, ॲव्हरेज कमी दरवर्षी तुलनेत. ठीक. आता किती चालू आहे प्लॉट?
हा, एकच चालू आहे, दोन एकरचा प्लॉट आहे.
एकच चालू आहे. ठीक आहे. सरासरी किती निघाला ॲव्हरेज
सरासरी गेला असं हजार अकराशे पर्यंत एक
दोन एकरमध्ये? एक एक एकरमध्ये. ठीक आहे, चालेल, चला. व्हरायटी आपली कोणती कोणती?
अरे माने कीर्तिमान.
ओके. कोणती चांगली वाटली? कीर्तिमान का आर्यमान? आर्यमानच चांगली. कीर्तिमानला काय प्रॉब्लेम येतो?
सेटिंग नाही.
माल जास्त फुगून जातो, क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येत असं. ठीक आहे, चालेल, चला.
काय मार्केट
कुठला माल आहे का आता?
काय ना.
दयानाचा. काय भाव मागितला आज?
पाचशे पर्यंत मागत.
पाचशे रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून?
नाही.
काय अपेक्षा आपली, काय भाव जायला पाहिजे?
साडेपाचशे.
साडेपाचपर्यंत. व्हरायटी कोणती?
दोनशे पंचवीस.
योगी आणि दोनशे पंचवीस. ठीक आहे, चालेल, चला. कुठला आहे माल आपला? दयानंद. कुठं आले?
बहादूर आहे.
ओके, धन्यवाद. कुठला माल दादा?
कादा म्हणून.
दिला का?
चालले.
काय भाव दिला?
घे नाही अजून, सहाशे रुपये सांगितलं.
मागितलं.
सहाशे मागितला.
ठीक ठीक आहे, चालेल, चला.
सहाशे एकवीस लावले.
कुठला माल दादा?
हा, लासलगाव.
लासलगाव. इकडचं का लासलगाव? विंचूर लासलगाव ते. काय भाव मागितला आज शाहूला?
मग काय साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपयेपर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही ना.
काय अपेक्षा आहे आपली, काय भाव जायला पाहिजे?
आता काल चालू होतं बा साडेसातशे आठशे असं मार्केट चालू होतं.
ठीक आहे,
बरोबर आहे.
तर मग आज का डा डाऊन झालं काही समजत नाही.
जा पलटी का.
काय माहिती आता व्यापाऱ्यांनी सांगायला पाहिजे का हो? आज का बरं डाऊन आहे काही?
कंडिशन नाही, समोर माल विकून नाही राहिले. बाहेर बाहेर पण चालू आहे ना, एम पी वगैरे, त्याच्यामुळे
त्याच्यामुळे डाऊन आहे का? हां हां दोन दिवस मग काय एवढं तेजी का बरं आली होती?
होती ती करंट. निम्मे गाड्या होत्या सगळ्यांचे, पूर्ण करायचं होतं.
हा ना? बरं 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 आता काय मागितलं यांनी?
झाले हाऊस, आता शांत बसले
साडेसहाशे.
सहाशे अकाउंट.
का हो?
कुठला माल दादा?
काय भाव मागितलं दादा आज मीडियमला?
मॅडम त्याच्यात लावले दोन भाव, पण शेतकरी म्हणतो चारशे एकावन्न इकडं लावून तिकडं जाऊन चारशे खाली कर, तरी त्याचं त्याच्यात धाकधूक आहे.
किती किती?
आता बॉन्ड करून द्यायचा शेतकऱ्याला, माल खरेदी कसा करता, त्याच्यामुळे व्यापारी थांबेले. शेतकरी बॉन्ड थोडी करता येणार आहे.
बरोबर. शेतकऱ्याची काय अपेक्षा आहे?
शेतकऱ्याची अपेक्षा का नाही चारशेतच खाली करा, पण मग खाली करायपर्यंत शेतकऱ्याला अपेक्षा म्हणजे विश्वास हा नावाची चीज नाही शेतकऱ्याला.
बरोबर बरोबर. पण मग तोच प्रॉब्लेम होऊ राहिला, प्रत्येक गाडी नेली का दोघांची चूक आहे त्याच्यात, काही एकट्याची नाही.
पण कोणामुळे हो राहिला हा? शेतकऱ्यामुळे हो राहिला.
बरोबर काय सगळं खरं आहे.
कोणामुळे हो राहिला याला कारणीभूत कोण आहे? व्यापारी आहे का शेतकरी आहे? शेतकरी व्यापारी मागवतो, आम्ही चारशे मागवतो, शेतकरी मागवतो साडेपाचशे रुपये, तेव्हा ते तिकडे गेल्यावर पन्नास कमी होत्या.
बरोबर बरोबर बरोबर.
या अपेक्षा शेतकऱ्याच्या मनात कुठेतरी बसल्यामुळं तो व्यवहार होत नाही आणि त्याच्यामुळे माल थांबला गेला आहे.
हम्म पहिल्यापासून सवय लागून गेली, एक व्यापाऱ्यांना सवय लागली आणि शेतकऱ्यांना पण सवय लागून गेली, असं दोघांचीच सवय.
सवय लागून गेली. अरे आता हे पाहिजे का दोन भाव लिहून दिले आपण, हे बघा याच्या हातावर दोन भाव आहे आपल्याकडे.
बरोबर. हां
चारशे अकरा मध्ये आपण खाली करणार पक्के, एक रुपया कमी नाही करणार.
हां हां
चारशे एकावन्न हा शेतकऱ्याचा भाव दिलेला आहे
लिहून दिला त्यांना समाधानासाठी भाऊ.
सामान्य जणांसाठी.
आणि होणार तर चारशे अकरा मध्येच.
चारशे अकरा मध्ये रुपये खाली नाही होणार, पावती आपण पक्के देणार, याला गॅरंटी आपली.
ठीक आहे दादा, काय याच्या आहे का?
तरी पण त्याला विश्वास नाही, त्याला विश्वास आहे की त्यात सांगा भाऊ काय.
आणि तिथं जाऊन येणार कमीच करत्या.
हा
हा ना,
आता समक्ष माल दाखवेल.
आता कसे होते यांना यांना सम
बरोबर.
यावा इकडे पाहून घ्या माल.
यांना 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 मला एक सांगा, यांना आता विश्वास कसा द्यायचा? आता याची गाडी कशी खरेदी करायची, याचा व्यवहार कसा करायचा मला हे सांगा,
चारशे आठ तुमची अपेक्षा काय दादा, काय कितीपर्यंत जायला पाहिजे?
जुना जुना माल चालू आहे पाचशे साडेपाचशे.
याचा व्यवहार कसा करायचा मला हे सांगा.
हम्म हम्म त्या हिशोबानुसार
मग आता याच्यात ते चारशे अकराच म्हणते, काय करणार?
ठीक आहे. नसेल परवडत तर नाही जाऊ द्यायचं काय असतं.
नाही नाही परवडायचं रे, तो तो खाली तिकडे गेलो पन्नास रुपये कमी नाही झाले, त्याला म्हणलं चारशे अकरा मध्ये रुपये कमी नाही होणार, हा लिहून दिला, पण त्याला विश्वास कसा द्यायचा हा सांगा ना, त्याला विश्वास का द्यायचा भाऊ?
हा हम्म काय आता मी तर काय बोलू शकत नाही याच्या पुढे, बरोबर आहे की नाही दादा?
त्यांना सांगतो चारशे अकाउंट लावा, वजन करून देणार माल.
हां बरोबर आहे.
नाही वजन तर वजन तर द्यावं लागेल, वजन द्यावं लागेल, पण मला मला म्हणजे अपेक्षा नाही आपल्याला कमी कमी न कर कमी न करायचं कारण आहे चारशे अकरा रुपये आपल्याला आपल्या पडत्यात माल आहे, आपल्या हिशोबात माल आहे आणि आपल्या बजेटमध्ये माल आहे.
तेवढी अपेक्षा आहे त्यांची. आबा चारशे अकाउंट रुपयाची अपेक्षा आहे, त्याच्या पुढे मी काही बोलू शकत नाही आता, काय बरोबर आहे का नाही? बरोबर.
चारशे अकरा जर रुपये जर कमी आला याने बिंदास मार्केट कमिटीमध्ये जायचं आणि आपल्या नावाचा कागद करायचा, याला गॅरंटेड आपण.
हां बरोबर बरोबर, तेवढं खरं आहे मात्र.
पण मग याच्यावरती गॅरंटी लिहून देऊ शकत नाही आपण ना.
मार्केट तेवढं चालू नाही
हां त्याच्यावरती त्यांची गॅरंटी नाही.
तर मी स्वतः खरीददार आहे आणि स्वतः खाली करणार, स्वतः आडतदार आहे,
हां ओके.
जुना माल साडेपाचशे रुपये चालू आहे.
आडतदार खरीददार आणि व्यापारी मी स्वतः आहे, माझ्याकडे पाहिलीच नाही.
कुठला माल दादा आपला?
वाईट.
वावी ठोशीचा. ओके, धन्यवाद. चालेल चला घ्या. मित्रांनो जवळपास पावणे पाचचा टाईम आहे. मंडीची परिस्थिती बघता आज मंडीमध्ये थोडीशी शांतता आपल्याला दिसून आली, त्याच्यामुळे जवळपास कालच्या बाजारभावापेक्षा पाच पन्नास रुपयाने आज थोडं डाऊन आहे मार्केट. काल जो सरासरी मार्केट चालू होतं साडेसहाशे सातशे रुपये, ते मार्केट आज आपल्याला बघायला मिळालं नाही. सरासरी पा साडेपाचपासून तर साडेसहापर्यंत सुपर मालाला बघायला मिळालं मित्रांनो मार्केट. अशा प्रकारे आजचं वीस किलोसाठीचा बाजारभाव आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये बघायला मिळाला. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.